तुला काय मेला काय सारखाच. त्या मरणावर फार लोकांचं प्रेम असतं. कीर्तनात सुद्धा मरतात, इथल्या नाही बाहेरच्या. झोपी जातात महाराज. झोपणं एक प्रकारचं नित्य मरण आहे. दुसरं नैमित्तिक मृत्यू. आपलं आयुष्य संपल्यानंतर देह पडतो. वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देही. जेव्हा प्रारब्ध संपलं, तुम्ही काही असा महाराज, देह पडतो. तो नैमित्तिक मृत्यू आहे. नैमित्तिक मृत्यू येतो केव्हा? सतिकर्म मूले विपाको जात्यायुर्भोगा. कर्माप्रमाणे आपली जात, आयुष्य आणि भोग मिळतं आणि आयुष्य सुद्धा कर्माप्रमाणे मिळतं. किती आघात असू द्या, किती चांगला असू द्या महाराज, कर्म का संपलं, आयुष्य सगळे आहे तरी औषधी काहीच नाही. रात्रीच उदाहरण, आमच्या श्री संत गोरोबा काका सेवा मंडळ तेर परिसर फडावर मुरुडशे भारतराव, आडनाव काय होतं?
खोडशे खोडशे खोडशे.
खोडशे. मुळात शिंदेच ते, पण खोडशे पडलेलं आडनाव. असं ऐकलं काय नाही, चांगलं बोललो म्हणे, चांगलं बोलून घरी गेल्यानंतर अटॅक आला आणि गेले. भरवसा नाही मला, कधी पडल काय भरवसा नाही. क्या जीवन की पकडी आस, हातो लिया नाही तेरा घास. तेव्हा तो मृत्यू आहे, नैमित्तिक मृत्यू आहे. फक्त एवढंच आहे की ते लांबवता येतो. नैमित्तिक मृत्यू लांबवण्याची ताकद आपल्याला वेदाने दिली. माहीत असं म्हणून सांगतो, आपलं उपनयन झालं असेल, ज्यांचं ज्यांचं लग्न झालेलं असतं, क्षत्रिय आणि वैश्य, ब्राह्मणाचं तर होतच होतं उपनयन. पण पूर्वीच्या काळात आम्ही पाहत होतो अशा वयात लग्नाच्या प्रसंगात ब्राह्मण देव जानवं देत होते. जानवं त्याला गोडमुंज म्हणतात. गोडमुंज झाली का? हा, लग्न नाही झालं आणि मग कंटाळा, ते वागवावं लागतं ना महाराज. लघवी बसायला लागलं की उजव्या कानात अडकावं लागतं, जर नाही अडकवलं तर ते अपवित्र होतं. सुतक पडल्यानंतर ते बदलावं लागतं आणि संध्या करावी लागते. सकाळी पहाटची एक संध्या आणि संध्याकाळची एक संध्या, नियम आहे त्याचा.
तेव्हा अशा प्रकारचं असताना मग वेदाचा मंत्र म्हणण्याचा अधिकार येतो, याला महामृत्युंजय जप म्हणतात. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. या मंत्राचा जप करावा लागतो. मंत्रसिद्ध मंत्राचा रोज अशा प्रकारचा जप करावा लागतो. त्यावेळेला आलेलं जे मरण आहे, नैमित्तिक मरण, ते लांबतं, टळत नाही, लांबत. किती इतिहास पहा महाराज आपल्यातला. हिरण्यकश्यपून तप केलं ब्रह्मदेवाकडे मरण टाळण्याकरता, टळलं का? सवलती मागून घेतल्या. ब्रह्मदेवाने सांगितलं काय सवलत मागायची ते माग, माझा बाप फार हुशार आहे, चतुरात्व शिरोमणी, सगळ्यातून मार्ग काढले. नाही टळलं महाराज. विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी लिहिणारे सच्चिदानंद बाबा यांचं मरण लांबवलं. जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनात एक मेलेलं मुलांना बसवलं होतं. तुकोबारायांनी अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना अनावया, प्रार्थना भगवंताची केली आणि मेलेलं मूल जिवंत झालं. तुकोबारायांचा काळ तर साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ आहे. आताच्या अलीकडच्या काळात वैकुंठवासी गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराज यांनी दोन माणसं जिवंत केली. निमगुरला भानुदास कासार नावाचा मुलगा, घरी भरपूर श्रीमंती, प्लेगाची साथ आणि वयाच्या सातव्या वर्षी मेलं ते. आई मांडीवर प्रेत घेऊन रडत होती, गार खोदून तयार होती, पण आईनं सांगितलं जोपर्यंत बंकट स्वामी महाराज येत नाहीत तोपर्यंत माझ्या लेकराला हात नाही लावू देणार. स्वामी महाराजांना बोलून आणलं. स्वामी महाराजांनी त्याला स्नान घालायला लावलं, मांडीवर घेऊन हाक मारले, हे भानुदास, मेले माणूस जिथं उठविल. जिवंत झालं महाराज. पुढे लग्न झाले, दोन मुलांनी दोन मुली झाल्या. थोरला मुलगा दोन वर्षापूर्वी वारलाय. का सांगतो, अलीकडच्या काळात सुद्धा मरण लांबवता येत. त्या बंकट स्वामी महाराजांनी नाशिक जिल्ह्यात घोटीला जयराम गुरव नावाचा पुरलं होतं, उकरून काढायला लावलं आणि अशी शक्ती वापरली, ते पुन्हा जिवंत झालं. पंधरा वर्ष जगलं. तेव्हा काही मंत्र आहेत, त्या मंत्राच्या द्वारे माणसाला आयुष्य वाढवता येतं, पण मरण टाळता येत नाही महाराज. वारकरी संप्रदायामध्ये कथे उभे हरिजन असं असताना बसून कीर्तन करण्याची वेळ का आली? सगळ्यांना माहिती, कशाला सांगत बसू.
तेच कारण मरण लांबणं वेगळं आणि टळणं टळतच नाही मला, कारण उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे. हे नैमित्तिक मृत्यू आहे आणि महामृत्यू भगवान परमात्म्याने कृपा केल्यानंतर हृदयाचा स्फोट होतो मला. आणि नाहम मनुष्यो न च देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रः न ब्रह्मचारी न गृही वनस्थो भिक्षुर्न चाहं निजबोधरूपः. मी परमात्मा आहे, जगाचा संबंध राहत नाही, परमात्मा रूपता प्राप्त होते, याला म्हणतात शेवट. तो शेवट माझा चांगला झाला तो तुकोबाराय म्हणतात शेवट तो भला.